आता ना आम्ही आलोय बॅक वॉटरला. हे गो कार्टच बाकी होता, आता ते पण होऊन जाईल. आता आम्ही ना बोटिंग करायला चाललेलो आहे. आरोही त्यांच्यासाठी भरपूर सारे सरप्राईज गिफ्ट पण आणले. तुझ्यासाठी सरप्राईज विचार बघू काय काय. माझ्यासाठी ना हा शिनचान आणला. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला जिथे जिथे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता आम्ही चाललोय नाशिकचं बॅकवॉटर एक, तिथं लय फेमस आहे. मी तिथं पहिले पण गेलेलो आहे. आता बघू तिथं बोटिंग वगैरे करता येते का. मागच्या जेव्हा गेलो होतो ना तेव्हा बोटिंग वगैरे करता येत होती. आता बघू, आता मॉर्निंगला निघालोय ना आम्ही. आता वाजले सकाळचे 10. मला वाटलं 7 बी तर वाजले, आता 10 वाजले. आपल्याला सीएनजी पण बघायचं आहे. सीएनजी बघणार आहे.
अरे CNG.
CNG pump near me. आणि आम्ही सीएनजी टाकण्यासाठी आलेलो आहे आणि इतकी गर्दी आहे माहितीये का, तास किंवा दीड तास मला असं वाटतं आम्हाला सीएनजी टाकण्यामध्येच लागणार आहे. तर आम्हाला फायनली आता सीएनजी भेटलेलं आहे. आता गाडी ना सीएनजी वरती शिफ्ट करू आपली. हे बघा, सीएनजी ची टाकी दिसते, फुल झाली. आता आम्ही तिकडे बॅकवॉटरला चाललोच होतो ना, मध्येच आम्हाला एक एक्झिबिशन दिसलं. यांना म्हटलं चला मध्ये काय काय बघून येऊ. आपल्या इकडे पण असतं बघा, सिटीत भरतं. हा ए गणपत, हे तर कोणत्या धुंदीत राहतं काय माहिती भाऊ, असं गुंगेलच राहतं. हे बी गुंगले, सगळे गुंगले. बघा बघा. तो इधर है ना हमको एक गोष्ट आवड़े है, तो हाँ हम है ना वही देख रहे हैं अभी. ऐसे दाबने के बाद है ना उसके कान वर होते हैं, देखो ऐसे वर होते. हे पाय किती भारी आहे. तर मी ना भरपूर साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहे. काल पण भरपूर साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहे आणि खूप भारी भारी गोष्टी आहे. मी त्या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहे की मी इकडे काय खरेदी केलंय, काल तिकडे गेलो होतो तिकडे काय काय खरेदी केलेलं आहे. तर आता ना आम्ही आलोय बॅक वॉटरला. इकडे ना कार्टिंग वगैरे करता येते. गो कार्टच म्हणतात ना त्याला. चला गो कार्ट करता येतं का बघू आपल्याला. आता आहे ना मी गो कार्ट जास्त ना ते कार्टिंग करणार आहे आणि बाकीचे मेंबर मे बी आमचे क्रिकेट वगैरे खेळणार आहे. ए तुम्ही नाही येते ना, तुम्ही काय करणार आहे? क्रिकेट. ते इकडे जाणार आहे भाऊ मी खेळायला. मला आहे ना यावर्षी सगळे ॲडव्हेंचर करायचे. मी ते राजस्थानला गेलो तिकडे ATV bike पण चालवली. हे गो कार्टच बाकी होतं, आता ते पण होऊन जाईल. काही आता मी चाललोय गो कार्टिंग करायला. कोणती गाडी देतो बा? ही गाडी आहे का? हा बा, अशी गाडी आहे. इथे ॲक्सिलेटर, ॲक्सिलेटर कोणतं हे आहे ना, पलीकडचा ब्रेक आहे, स्टेअरिंग. हा स्टेअरिंग तर माहिती आहे. गिअर सिस्टीम नाही नेला. हा बरं आहे मग, चलो.
Time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening?
यावर्षी ना मी सगळे ऍडव्हेंचर करतोय, सगळे खतरनाक म्हणजे. हा हा, लय भारी फील आहे. आता हर्षद, आरोही सगळे रडणार आहे घरी गेल्यावर. मला म्हणतील मला का नेलं नाही म्हणतील सोबत. सगळे आले पाहिजे होते यार इकडं, मज्जा आहे. करायला गेलं ना प्रत्येक ठिकाणी ऍडव्हेंचर वगैरे करता येतं आपल्याला, अशा ऍक्टिव्हिटी पण करता येतं. फक्त प्रॉपरली फॉलो केलं पाहिजे. म्हणजे फॉलो कशाला करायचं, युट्यूबला. युट्यूबवरती सगळं माहीत होऊन जातं कुठं आहे कुठं नाही आहे. आता हे जे लोकेशन आहे ना, हे बॅकवॉटरकडे जेव्हा जातो ना आपण नाशिकला, त्या ठिकाणी आहे.
I can't believe it's true. I'm just as surprised It's you. Is this
चालवताना ना चप्पल काढून ठेवली होती. माझी एक चप्पल आहे ना तिकडच पडलेली आहे. मी आता चप्पल आणायला चाललोय. तुम्ही रोज करते का रे?
हो मग.
तुम्ही राईड मारते का?
हो.
हा, सगळं मारते?
हो.
तुमच्यात कोणतरी रील्सचे व्हिडिओ बनवतो म्हणे, कोण बनवतो? तू बनवतो का? अरे वा, अभिनंदन भावा. फेमस झाल्यावर मला विसरू नको. <laughs> इतका भारी व्ह्यू आहे ना, मस्त. इव्हिनिंगला लय मजा येत असेल इकडं. आता आम्ही ना बोटिंग करायला चाललेलो आहे आणि ही आमची बोट आहे. बैठो रे भाऊ, मैं इधर बैठूंगा रे भाऊ, सेंटर में. हा हा, काय मजा येते, बैठो.
बस बस तू सेंटर में बस तू.
तर आता आम्ही मस्तपैकी बोट मध्ये राऊंड मारून येणार आहे. हा हा हा, आनंदी आनंद.
कोणाला ढकलायचं का?
रोण्याला देऊ ढकलून, रोण्याला.
कोणाला ढकलायचं नाही, ते हे करायचं का ढकलायचं का?
हा ते का ते नको रे बाबा, मला वाटलं पाण्यात टाकलायचं का. टाकू. नका भाऊ, नका. रोण्या, तुझा जर फोन पाण्यात पडला तर रे टाकून दे मग. अरे बाप, पैसा है तो बडी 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 बातें, पैसा नहीं है तो भीख मांग के चार टाइम खाते.
रोहन घरी जाणारच नाही.
हा, नाही जाणार ते.
तो इथूनच खाली जाईल.
मम्मी पप्पा लय मारतील.
पैसा आहे त्याच्याकडे.
हा भैया.
दिनार मध्ये काम करतो तो दिहाडीवर.
दीप्या, तुझा पडला फोन तर रे?
मी पहिले फोन घ्यायला पाहिजे मग.
बाप, माझा तर लय डेटा रे फोन मध्ये, माझा जीव चालला त्याला अर्धा डायरेक्ट. मैं जाऊंगा.
कुठं जाशील?
तिकडे फोटो काढायला ये रे. चार जण इकडे.
भूकंप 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 आला, आला, आला.
गेली गेली बोट गेली, बोट गेली, बोट गेली. तर बोटिंग करायला अशी मस्त मजा आली माहिती का. आम्ही सगळ्यांनी इतके फोटो काढले, आम्ही डेली जरी एक फोटो काढला ना आमचं वर्ष निघून जाईल.
तू तसंच बसला होता ना?
नाही, मी पण काढलं ना, मी कुठं काढले नाही म्हटलं, मी पण काढले. तर आता ना आम्ही जेवढं नाशिक फिरायचं होतं तेवढं आमचं नाशिक सगळं फिरून झालेलं आहे. आता आम्ही फायनली पूर्तता करतोय छत्रपती संभाजीनगरला, म्हणजे आपल्या घरी. तर फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आलोय आणि असं जाणवलंच नाही प्रवास, यायचा प्रवास बिलकुल जाणवला नाही ना. जायच्या दिवशी तरी वाटलं की यार गेलो कुठेतरी, यायच्या वेळेस तर काहीच वाटलं नाही, एकदम मस्त रस्ता होता. तर आता जस्ट ना मी मित्रांना घरी सोडलेलं आहे, आता चाललोय घरी, म्हणजे माझ्या घरी. तर आता आहे ना आरोहीला बिलकुल कल्पना नाही आहे की मी येतोय वगैरे. मी तिला सांगितलं की मी इथंच थांबणार आहे म्हटलं नाशिकला, आणि डायरेक्ट आहे ना तिला जाऊन धप्पाच करणार आहे.
कोण आहे? कोण आहे पटकन सांगायचं. ऋषी का? ऋषी असू शकतो, पण मी उघडणार नाही, मला सांगते. एकटीच आहे कारण मी घरी. सांग ना पटकन. असू शकतो, संदेशच करू शकतो.
किती घाबरती का?
मी एकटीच आहे ना घरात, मला भीती वाटते ना.
एकटीच आहे म्हणून. Finally
मला वाटलं तू उद्याच येणार आहे, मग मला भीती वाटू लागली ना एवढं जोरात वाजवलं तर. पागल.
कसं वाटलं सरप्राईज?
ये कस काय रे एवढं लवकर? मला असं वाटतच नाही आलास तू.
सरप्राईज. मम्मी ते सगळे कुठे गेले?
ते शॉपवर गेलेले म्हणून मी दरवाजा उघडत नव्हते इतक्या वेळची. मला भीती वाटते एकटीला म्हणून. जस्ट मी वरती आले बरं का, इतक्या वेळची खाली होते मी.
तर मी काय करतो माहिती का, आता थोडा वेळ आराम करतो. त्याच्यानंतर मी आरोही त्यांच्यासाठी भरपूर सारे सरप्राईज गिफ्ट पण आणले, ते गिफ्ट पण देऊ. त्याच्या पहिले जेवण करू, मग हर्षद जेव्हा ट्युशन वर नाही येईल मग त्यांना मी हे गिफ्ट पण दाखवतो. तर आता ना माझं जेवण पण झालेलं आहे आणि आता हर्षद पण आलेला आहे. मिस केलं का रे मला?
हो, खूप मिस केलं.
आरोही इकडे ना, ए लिपस्टिक क्वीन इकडे.
लिपस्टिक नाही रे, लिप बाम आहे.
मी तुमच्यासाठी ना भरपूर सारे गिफ्ट आणलेले, दाखवू का?
बताओ जल्दी बताओ.
येस येस, बताओ.
घरासाठी आणलंय ना ते दाखवतो मेन ना. हे अनबॉक्स कर, कर ग लवकर, नीट काढा नीट काढा.
परत ठेवायचं पण एक तिच्यात.
हा
खूप एक्साइटेड आहे मी, काय आणलंय.
हा
यात काय आहे?
नाही, हा खाली डब्बा आहे, याच्यात काही नाही आहे. नीट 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 काढ, नीट काढ, नीट काढ.
हो रे.
महंगी चीज आहे, फुटेगी तुटेगी. हा काढ आता नीट, असं खाली इथं पकड, व्यवस्थित काढ.
ए वा
किती भारी आहे,
किती सुंदर आहे बघितलं.
वा,
मी हे घरात ठेवायला आणलेलं आहे आपल्या नवीन घरात.
डान्सिंग लेडी,
भारी आहे.
छान आहे ना?
हो,
मस्त डान्सिंग लेडी,
तर याला आहे ना साईडला ठेवू. हे कसं वाटलं?
खूप खूप भारी.
एकदम सुंदर आहे.
मला वाटलं खूप भंगार म्हणतो काय. चला आता सेकंड. आता हे बघा,
अरे बापरे, चष्मे किती आहे.
इमली आणली आपल्याला खायला.
वा वा, हे तर सगळ्यात भारी, मस्त खायचं.
अजून हे बघ राजमुद्रा आणली आपल्या नवीन घरात ठेवायला.
ए वाव, हे पण किती सुंदर आहे.
किती भारी आहे.
बघ अरे तुझ्यासाठी सरप्राईज.
वाव, हातात घालायचंय ना?
हो हे बघ,
करो ओपन, जल्दी करो.
हे बघ किती सुंदर आहे.
वाव, ते नजरचं असतं ना ते.
इविल I, इविल I नाही, हा नजर न लागायचं. इविल म्हणजे शैतान.
वाव, सुंदर आहे.
पण कसं होतं ते मला करून दाखवलं होतं ना.
हळूहळू माझ्या हातात बसेल का पण ते?
हे पण होतं.
बसल बसल, फ्री साईज म्हणते मी.
छोटं पण होतं, मोठं पण होतं का?
पण ते निघतं कसं?
दाखव इकडं, मी काढते.
इकडं काढ आधी, इकडं काढ. कळलं का? मी तुला म्हंटल होतं काहीतरी कॉम्प्रोमाइज करणं पडेल.
ते का? ओके,
हा, असं आहे ते. वाव, हे बघ किती सुंदर दिसतंय.
वाव, येस, मस्त दिसतंय.
आलं ना साईजला? फ्री साईज असतं ते. आता वापर त्याला. आणि हे बघा
ओके, खूप सुंदर आहे.
फ्रीज मॅग्नेट पण आणले मी दोन. हे
हे वाव.
ते पहिले पण नीट ठेवले ना ते राजस्थानवाले, ते तिथे
पहिले कुठे पहिले चिटकवले, आपण याला चिटकवून देऊ ना. पण
नको, ते ठेवून देऊ ग, नवीन घरात लावायचे ते सगळे. आणि माझ्यासाठी ना मी तिकडे चष्मे पण घेतले होते, बट एवढे घालणं पण झाले नाही. ते आता आहे ना लगेच आलो त्या बॉक्समध्ये ठेवून दे. बरं नंतर ठेवू आपण, इथं ठेवतो सध्या.
ठेव ना.
याच्यात बघू काय काय. पहिले तर हा प्रसाद आहे, हे वेट वाईप. आणि हर्षद देवा मी तुझ्यासाठी काय आणलं, जॅकेट घालून दाखव.
जॅकेट.
ते जॅकेट ट्राय कर. आवडलं का गिफ्ट?
येस.
अजून आहेत, अजून आहेत, दाखवतो थांबा. नीट घाल, नीट. खाली जा, खाली. आलं ना व्यवस्थित? इकडे
ओके.
नीट कर ना त्याला, नीट तर घाल. ते बघ ते बटन ते. हा आता या साईडला आलं ना व्यवस्थित?
ओके.
हा एकदम ओके आलं. वा खूप सुंदर दिसतंय. याच्यात पण आहे, याच्यात पण आहे ना खूप साऱ्या भारी भारी गोष्टी आहेत. आणि मी थोडासा काळा पडलोय मला माहिती आहे. तर बा पहिले तर हे पा, हे पा, हे लय भारी.
ए वाव!
अरे थांब रे.
<laughs> ऐ! वाव, काय भारी ते.
भारी आहे ना?
येस.
कर हर्षद, हे सगळ्यांसाठी बरं का.
<laughs> कान वरती जाते त्याचे. ये क्या है? ये तो कुछ मोटर जैसा लग रहा है.
हे ना पोर्टेबल मसाजर आहे. हा म्हणजे आता आपण कुठं ड्रायव्हिंगला वगैरे गेलो, मला हातपाय दुखताय, हा हा असं मसाज करायचं असेल तर मसाज करू शकतो मी.
हा, त्यापेक्षा मोठे मोठे आपल्याकडे मसाजर.
हा पण हे पोर्टेबल आहे ना,
आपण गाडीत पण ठेवू शकतो.
असं हे बघ एवढं सगळं आहे ना.
हा, काय होतं का पण त्याच्याने?
हे बघ आणि पॉवर बघ, मग हे बघ
होत.
लागतं
ओय पॉवरफुल दे.
लागतं ते.
खूप पॉवरफुल आहे ते. मम्मीच्या पायात भेगा आहे ना, तर हे आणलंय हे बघ मम्मीसाठी. हे आहे ना, हा हे ना डेली घालायचं पायात, चपलीच्या आतून त्याच्यातून असं
सिलिकॉनच असं.
असं. हे बघा असं आहे ते. याच्यात दिलेलं आहे चित्रात असं.
हा, ते काय?
तुझा फोन दे, तुझा फोन नाही माझाच फोन लागेल त्याला.
ते फॅन आहे.
हा तो असा फॅन आहे, असा इथं लावायचा, हे फोनला लावायचं आणि मग ते हवा मारतं.
हा हा हा.
थांब मी दाखवतो.
वा वा,
हवा पण बघ किती मारतय.
आपल्या चार्जिंग वर चालतं का ते फोनच्या?
हा हे बघ,
हे हा लागते हवा, भारी आहे.
असं बाहेर कुठे गेलो गरमी झाली असं सोबत. हा हा हा
वाव, पण तू तुझ्याच फोनचं आणलं, माझ्या ह्याचं नाहीये.
दोन्ही माझ्याच फोनचे सी पोर्ट. मी ना आपल्या गाडीतलं ते मोबाईल ठेवायचं तुटलं होतं ना, तर मी ते कधीच तुटलेलं आहे, त्याला जमाना झाला, तर मी ना नवीन पण आणले.
तुटलं ते.
हे बघा आता त्याच्यात मस्त मोबाईल लावत राहील. ते बघ एवढ्या सगळ्या गोष्टी आणल्या मी पण.
हे पण, हे पण.
आणि ते घरात ठेवायसाठी पण ॲस्थेटिक गोष्ट मस्तपैकी अशी डान्सिंग लेडी. आवडले का सगळे गिफ्ट? आवडले का?
येस, सर्व मस्त आहे.
यस, खूप भारी.
आरोही ना आता ते कानातलं घातलेलं आहे, कर
ओय, ओय, ओय.
<laughs> दोन्ही सोबत कर. <laughs> तू नको आवाज करू, त्याच्यात ऑटोमॅटिक आवाज येतो. कर.
आणि बघ, मी माझ्यासाठी ना हा शिनचॅन आणला, शिनचॅन.
वा.
तो पण माझ्यासारखा फिरणारा शिनचॅन आहे.
काय भारी आहे. तो मस्त बॅग बिग घेऊन फिरतोय असा.
मी पण फिरतो ना तसाच.
पाण्याची बॉटल, दप्तर.
हे दप्तर, मी पण असाच फिरतो ना.
दप्तरच
तर काही आता ना मला खूप जास्त झोप येते. मी मस्तपैकी ना आणलेला प्रसाद पण खाल्ला, ती खट्टी इमली पण खाल्ली. बस आता मला खोकला नाही झाला पाहिजे. आणि होप सो तुम्हाला आजचा व्लॉग बघायला मजा आली असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.